नमस्कार, Shri Swami Samarth. महिलांचा सर्वात आवडता आणि विशेष सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, तसेच संक्रांतीसाठी प्रत्येक स्त्रिया बांगड्या कोणत्या रंगाच्या चुकूनही अजिबात घालू नये, शिवाय बांगड्या भरताना आपण कोणत्या नियमांचं पालन करावे, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. यावर्षी म्हणजे 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी आलेली आहे. तर पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो थोडासा उत्तरेला झुकलेला असतो आणि संक्रांतीपासून वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होऊ लागते आणि या संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होण्यास सुरुवात होते. कारण मकर संक्रांतीच्या आधी रात्र मोठी आणि दिवस लहान असतो, परंतु मकर संक्रांतीसाठी दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नद्यांमध्ये स्नान करण्यास खूप महत्त्व असतं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने खूप पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांत सणाचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर महिलांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असं महत्त्व असतं. याला सौभाग्यकारी आणि त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला वेगळं असं अनन्य साधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी निर्माण करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही 4 ते 5 रंग आहेत की ते अतिशय शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी, देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण की नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्नानंतर महिला लग्नानंतर किंवा लग्नात शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे पतीचे आयुष्य वाढतं असं देखील आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. शास्त्रामध्ये देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. ताण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार निसर्गाकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचे खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज किंवा पीस, हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावरून हिरवा रंग किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे तुम्हाला जमलं तर तुम्ही संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करू शकता. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो, कारण की आपण आपल्या देवघरामध्ये रोज पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण लाल रंगाची वस्त्रे अंथरतो. लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा आवडता रंग आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचे असते, कारण सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामध्ये कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व हे खूप मोठे आहे. हा सण उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन ऊर्जा प्रदान करणारा मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण केसरी रंग हा नवीन उत्साह, चैतन्याचं, ध्येयाचं प्रतीक मानला जातो. केसरी रंग हा त्यामध्ये ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे देखील प्रतीक मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज राम, कृष्ण, हरी आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज हे केसरी रंगाचे होते, कारण केसरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केसरी रंग हा देवी शक्तीचा प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा स्त्रीला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळत असते. त्यानंतर रंग येतो तो म्हणजे पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो. तसेच सर्व प्रकारच्या पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूचा अत्यंत प्रिय रंग आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्रधारण परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसंच सौभाग्य भागातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्याला हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाला आहे. त्यानंतर सर्व महिला वर्ग यांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाच्या प्रतीकसुद्धा मानला जातो.
गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन शुद्ध, प्रसन्न आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांतच राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे वेगळे असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आतापर्यंतच आपण जे काही रंग पाहिले ते सर्व शुभ रंग आहे आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे या रंगाचे कपडे परिधान करावे. त्याचबरोबर थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून या दिवशी गडद रंगाचे कपडेसुद्धा घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर आणि राणी कलर, पोपटी कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. असा प्रश्न पडला असेल, या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही, अशी पद्धत पूर्वीपासूनच चालत आली आहे. ती संक्रांत जवळ आली की सर्व महिलांनी चर्चा असते ती यंदा संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, कारण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. यावर्षी म्हणजे 2025मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी वर्ज्य मानली आहे. पिवळ्या रंगाची साडी चुकूनसुद्धा नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देव कार्यामध्ये हा रंग वापरला जातो, परंतु यावर्षीच मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा देव कार्यामध्ये आपण काळा रंग वापरत नाही, परंतु मकर संक्रांती हा एकमेव असा सण आहे की या दिवशी काळा रंग हा आवर्जून घालतो. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. नंबर बांगड्या. नंतर येतात बांगड्या. बांगड्याबद्दल जाणून घेऊ. संक्रांतीला प्रत्येक सौभाग्यवती महिला या बांगड्या भरत असतात. महिलांच्या 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान असा शृंगार करून ओवसायला जातात. हळदी कुंकू, पिवळा हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे महिलांनी हातामध्ये दोन का होईना काचेच्या बांगड्या घालायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बांगड्या घालताना महिलांनी लक्षात ठेवायचं आहे की आपल्या उजव्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालावी, म्हणजे उजव्या हातामध्ये 7 आणि डाव्या हातामध्ये 6 असे बांगड्या घालाव्यात. बांगड्या घालत असताना आपण तुटकी बांगडी चुकूनही घालू नये किंवा बाजारात वेगवेगळ्या मेटलच्या बांगड्या चुकूनही घालू नये. बऱ्याच महिला वेगवेगळ्या प्लॅस्टिकच्या बांगड्या किंवा जास्त मेटलच्या बांगड्या जास्त प्रमाणात वापरतात, परंतु अशा सणाच्या वेळी आपण मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नये. या दिवशी तुम्ही सोन्याच्या किंवा काचेच्या बांगड्या जास्त प्रमाणामध्ये घालण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर संक्रांतीच्या वेळी सर्वात जास्त महत्त्व लाखेच्या बांगडीला असतं. या दिवशी आवर्जून लाखेची एक का होईना बांगडी अवश्य घालावी.
संक्रांतीच्या वेळी सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेच्या बांगड्या किंवा याला लाखेचा चुडा असं देखील म्हटलं जातं. तर हा लाखेचा चुडा अवश्य घालताना हा लाखेचा चुडा जास्त वेळ टिकत नाही, तो फक्त एक दिवसासाठी घातला जातो आणि एक दिवस हातामध्ये टिकतो. पण या लाखेच्या चुड्याला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री Swami Samarth.